Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. सकाळी उठल्यावरती नाश्ता वगैरे सगळं आवरून एंजल गेली ट्युशनला आणि मग पुढची कामं सुरू झालेली. मम्मीने राशन भरायला मम्मीला सांगितलेलं डब्यांमध्ये, तर पूर्ण घरामध्ये पसारा केलेला आणि मी माझ्या कामाची तयारीला लागलेली. मी माझं काम म्हणजे एंजलसाठी टिफिन वगैरे मला करायचा होता, ते इम्पॉर्टंट आहे, कारण तिला ते लवकर देणं गरजेचं आहे आणि बाकीची कामं तर दिवसभर आपली होतच राहतात. घरामध्ये खूप सारी कामं असतात, आपल्याला समजून येत नाही. तर इथे मी तिच्यासाठी जेवण वगैरे बनवत होते आणि मम्मीला सांगितलेलं राशन भरायला आणि त्याच्यामध्ये बाबू आमचे खूप मध्ये मध्ये करत असते. आम्ही काही दुसरी कामं केली ना, ती खूप आमच्या मध्ये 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 येत असते, <laughs> कारण तिला आहे ना एकटं बसवत नाही. मग ती सगळ्या प्रत्येकाच्या आता तर फिरते, त्याच्यामुळे मग ती एका जागी बसत नाही. इथे भाजी माझी रेडी होती आणि मग पुढची कामाला मी सुरू झालेलं. भाजी चपाती पहिल्यांदा बनवून घेतली आणि मग बाकीची कामं नंतर. आणि आता पुढे बघा मिश्का कशी मस्ती करते ती. काय पाहिजे तुला?
दोन्ही हात मला चालू ठेवायला पाहिजे, हिला पण हिला पण.
बाबूची चेअर आहे पण एंजल यूज करते. अजून मग एवढा पसारा राहिलाय आमचा.
आज आमची गंमत होते बघ.
गंमत आहे गंमत.
आज आमची गंमत आहे.
मिश्का.
कामामध्ये.
अजून हे तेल हे करायचं आहे, इथे ठेवून दिलेलं आहे सर्व राशन काल साफ केलेलं. तर मला स्कूल हे पण आज थोडंसं क्लीन करून घेतलंय सर्व आणि सगळं सामान व्यवस्थित ठेवलंय, कारण काल राशन भरलं ना, मग थोडं थोडं कोणतं राहिलेलं आहे ते सर्व साईडला काढून बाकीचं हे इथे ठेवून दिलेलं आहे न्यू. आणि अजून हे एवढं भरायचं आहे. खूप पसारा झाला आहे आमचा. ऊसाचा ज्यूस थोडासा पिऊया म्हणजे एनर्जी येईल. ए घे अंजू, अंजू घे.
हो वा.
एंजलचे पप्पा एंजलला ट्युशनवरून घेऊन आले. त्याच्यानंतर मग तिला जेवण भरवायला सुरू केलं आणि त्यांनी आणलेला उसाचा ज्यूस. आता ते थोडंसं रोज आणतात उसाचा ज्यूस, तर मग तो घेतला. काम सकाळपासून खूप कामं सुरू होती, त्याच्यामध्ये ब्रेकच नाही मिळत. तर मग ते थोडंसं पिऊन वगैरे आणि मग परत पुढच्या कामांना सुरू झालेले मी. हे काय इथे टाकली मी?
अरे बाबा जा जा, जा.
तिने चॉकलेट बघितली. तिकडून ते पडलंय बघ ना, ते का टाकलंय?
बिना हात लगाय चलतंय ना.
दुपारी सर्वजण आलेले, तर जेवण वगैरे करून थोड्या गप्पा मारल्या, आराम केला आणि आता चहा वगैरे घेऊन गेले. आईस्क्रीम आणलेले, तर एंजल आईस्क्रीमच खाते. हे बघा, स्कूलवरून आले आता. चला तिच्या
ब्लूबेरी आणलेली, चॉकलेट आणलेली आणि काय आणली होती? स्ट्रॉबेरी.
चल, आवरून घ्या आता. एंजल जाते ट्युशनला. चला, थोड्या वेळात भेटते मी.
घाल, घाल. हा बाई, बटन पण लावू देत नाही हो.
इथे रेडी आहे माझं अंड्याचं कालवण आणि चपात्या. बाबूची मस्ती चालली, चप्पल घालायला बोलते आणि चालते.
एकच मला होती घाल. आता निघतं ना, आता असं सारखे सारखे घालतच बसू. हा हा, घालते घाल. चल जाऊ दे.
मिशू, ए मिशू, मिश्का, मिश्का, मिशू, काय करते? काय करते? ये ये बाबू, आतमध्ये ये. ये.